अशा प्रकारे एक काम करताना आपल्याला दिसून येईल. आता याच्यामध्ये सोयाबीनच्या दोन दोन बिया उचलायचं म्हटलं तर तशा प्रकारचे आपल्याला याच्यामध्ये डाय उपलब्ध आहे, तीसुद्धा डाय आपण एका ठिकाणी दोन दोन बिया 6 इंचावरती आपण टाकू शकतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेतीचा गोडवा या यूट्यूब चॅनलमध्ये मी पांडुरंग बाबर आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पाठीमागच्या एका व्हिडिओमध्ये आपण माणसांनी पेरणी करण्याचं पेरणी यंत्र दाखवलं होतं. हे पेरणी यंत्र एक लाईन, दोन लाईन, तीन लाईनमध्ये उपलब्ध असतं. ह्या पेरणी यंत्राची जोडणी कशी करायची याविषयी आज आपण या भागात बघणार आहोत. गेल्या भागात पेरणी यंत्राविषयी पूर्ण व्हिडिओ, बियाणं पडण्याची कॅपॅसिटी सगळे हे दाखवलेलं आहे. आता हे दोन लाईनमध्ये असेल किंवा तीन लाईनमध्ये असेल किंवा एका लाईनचं असेल, जोडणी तर सेमच राहते, फक्त सीड बॉक्स हे वाढत जातात. आता साईडला बघितलं तर हे दोन चाकं राहणार आहेत, आडव्या दोन दांड्या, इथे एक दांडी ठेवली आहे, एक आहे, आणि नंतर हे हाताने ओढण्याची ही एक हँडल येतं. म्हणजे अशा तीन दांड्या, या दोन चाकं आणि दोन लाईनचं घेतलं तर दोन सीड बॉक्स येतील, एका लाईनचं घेतलं तर एक सीड बॉक्स येतो आणि तीन लाईनचं घेतलं तर तीन सीड बॉक्स येतात. आता ह्याच्यामध्ये आपण जोडणी कशी करायची हे ह्या भागात बघणार आहोत. बरेचसे शेतकरी मित्रांचं म्हणणं आलं की याचा जोडणीचा व्हिडिओ बघायला पाहिजे, जेणेकरून ज्या बी शेतकरी बांधवांनी आपल्याकडून मशीन घेतल्या त्यांच्यासाठी जोडणी कशी करायचं हे थोडक्यात आपण दाखवून देऊ. हा फण आहे तो गेल्या भागात पण आपण दाखवलं होतं. फणाची उंची कमी जास्त करण्याची सोय आहे, जसं की हे अंकुशदारपणा आपण पूर्वी दाखवला नव्हता, की व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की एकदम धारदार आहे आणि याच्यावरती होलं दिलेले आहेत. आता हे होलं कशी मॅच करायची आणि उंची कमी जास्त कशी करायची ह्याचं या व्हिडिओमध्ये बघूया. आता हा बेरा का भरत नाही तर या पाठीमागून इथून मोकळा असल्यामुळं हा बेरा भरणं हा या मशीनमध्ये प्रकार घडत नाही. आता या मशीनला आपण इथे एका ठिकाणी जोडूनच ठेवलेलं आहे, कारण व्हिडिओ खूपच लांब होईल म्हणून आपण हे काही गोष्टी जोडून ठेवलेल्या आहेत. आता हे सीड बॉक्स आहे. आता सीड बॉक्सला पाठीमागं हे रासन करण्यासाठी हे स्प्रिंग वर्किंगमध्ये येतं. हा फन जोडत असताना पहिल्यांदा काय करायचा, हा नॉब इथला हा फिरवून काढायचा आणि हा काढून घेतला. काढून घेतल्यानंतर हे तोंड आहे तो पुढं तोंड करायचं, ह्या साईडला करायचा आणि हा वळून घ्यायचा. याच्यामध्ये होत असताना आपण विचार करतो की जास्त खोल पाहिजे असेल तर वरती व एक नंबरच्या होलला आपण इथं नट बसवणार आहे, हा नॉब बसवणार आहे. आणि जर कमी पाहिजे असेल तर जसं तुमच्या गरजेनुसार हे कमी जास्त करा. साधारण आम्ही दुसऱ्या होलवर ठेवायला पाहिजे, हे उंची कमी जास्त करा, बियाणं ओलीला गेलं पाहिजे अशा हिशोबानं हे फणाच्या खाली हे बसवून घेतलं आणि हा नॉब आपण आवळून घेतोय. दाखवतोय दोन लाईनचं, दोन लाईनचं दाखवत असताना हा फणसुद्धा इथं पाठीमागं अगोदर आपण जोडून घेतलेला आहे. नंतर जमिनीत घुसणार आहे, त्याच्या पाठीमागे हे माती ढकलण्याचं काम करणार आहे. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, हा भाग आपण दोन बनवत आहोत जोडणीचा. आता जोडणी करत असताना सुरुवातीला काय करायचं, हे खाली बसवून घेतलं. आता खालचं नॉब आहे ते हे पुढल्या साईडचं लूज करायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये आपण दांडी वळवणार आहोत. आता ही दांडी वळवत असताना काय करतोय आपण, ही मोठ्या साईजमधली दांडी आहे ती या ठिकाणी बसणार आहे आणि दुसरी तशीच दुसरी एक लहान साईजमध्ये लहान असणारी दांडी आहे, ते पाठीमागे या ठिकाणी बसणार आहे. आता हे तुम्हाला थोडक्यात वळून दाखवतो. हे वळत असताना हे दोन्ही पण दांड्या वळून घेतो एकदम. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि समोरील बेल आयकॉन प्रेस करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. ही दांडी आपण अशी वळून घेतलेली आहे. साधारण दोन्ही पण दांड्या आता वळून घेतोय. हे दांड्या आडवी एका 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 फणाला आपण वळून घेतलेली आहे. आता वळत असताना काय केलं, नंतर ही दांडी पण आपण याला फिट करून घेतलेली आहे, जेणेकरून जास्त व्हिडिओ लांब होणार नाही. कमी वेळेत तुम्हाला पूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न आटोकाट करतो. हे बघा, असं फिट करून घेतलं आणि हा नॉब आहे तो लूज करून घेतला, जेणेकरून ह्याची दांडी हे मध्ये आपण वळून घेणार आहोत. हे वळल्यानंतर दोन्हीच्या मधोमध बरोबर सेंटरला आपण इथं थोडंसं मार्किंग करून घेतलेलं आहे. तुम्ही टेपच्या साहाय्यानं ह्याचं मार्किंग करायचं आहे आणि वळून घ्यायचं आहे. आता हा एक फन जोडला आपण, पुढली बी दांडी वळून घेतलेली आहे. आता दांडी आपण तोपर्यंत लूज ठेवतोय, जेणेकरून आपण हे मापाने सेंटरवरती इथं मार्किंग केलेलं आहे. हे मार्किंगवरती आपण हे नॉब खालचा आवळून घेतोय हाताच्या साहाय्यानं. ह्याला जास्त पाण्याची गरज नाही, कोणताही पाना लागणार नाही. एका पाण्यावरती किंवा पकडवरती सुद्धा काम चालू शकतं. अशा दोन छोटे छोटे क्लॅम्प येणार आहेत. हे एक क्लॅम्प काय करायचे, अगोदर एक वळून घ्यायचे आणि नंतर आपण फणामध्ये हे वळून घेणार आहे. हे वळत असताना लक्षात ठेवायचं, पुढला पहिल्यांदा वळून घ्या शक्यतो. जसं पलीकडला जो फण आहे त्या प्रकारात हा पण वळून घेतोय आपण. ही सुद्धा दांडी आपण वळून घेऊन इकडं ह्याच्यामध्ये ॲडजस्टमेंट लावणार आहोत. आता हे घेत असताना बरोबर मधोमध सेंटरवरती ही दांडी आली पाहिजे. आता हे आपण सरकवत इकडं घेणार आहोत. साधारण दोन लाईन घेत असताना दोन ओळीतलं अंतर किती ठेवायचं हे टेपच्या साहाय्याने ह्या फणाचं अंतर मोजा आणि चाकातलं अंतर समान ठेवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून चाकाच्या वनावरून किंवा मार्किंगवरून परत आपल्याला तो फन फिरवायचा आहे, म्हणजे ओळीतलं अंतर समान राहण्यास मदत होणार आहे. साईडला चाकाचं मार्किंग होऊन जाणार आहे. आता इथं फन बसवला, हा नंतर नॉब इथं आवळून घेतो, जेणेकरून फन इकडे तिकडं सरणार नाही. हे असे दोन येणार आहेत, एका फणाचं फिटिंग करायचं आहे, दुसरा फन इथं फिट होणार आहे आणि हा हलणार नाही या दांडीमुळं. हे दोन्ही एकाच मशीनला फिट करून घेतोय आपण. ही चाकं आहेत ती फक्त पाठीमागच्या ह्या दांडीला बसणार आहेत, पुढल्या दांडीला अजिबात चाक बसणार नाही, कारण ह्याचं व्याज किंवा होल आणि ही दांडीचं साईज ही एक असणार आहे. ह्याच्यासाठी आपण इथं जोडून घेणार आहोत. इथं साईडला जोडा, जेणेकरून ह्या दोन्ही फणाचं अंतर आणि ह्याचं अंतर समान राहील, एवढी दक्षता घ्या, जेणेकरून मार्किंगचा आपल्याला इथं फायदा होऊन जाणार आहे. पकडच्या साहाय्यानं हा लॉक नट तुम्ही आवळून घ्यायचा आहे.
तसंच ह्या साईडला चाक बसवलं तशा प्रकारे आपण इकडल्या साईडला सुद्धा हे एक चाक बसवून घेणार आहोत. तर अशा प्रकारे हे पण इकडं चाक आपण बसवून घेतोय, जेणेकरून हे ड्रायव्हील फिरल्यानंतर आतलं बियाणं फिरण्याचं काम होणार आहे आणि आपलं पेरणीला सोपं होणार आहे. हे बेडवरती पण चालवू शकता, साऱ्यात पण चालवू शकता, सरीवरती चालवू शकता किंवा प्लेन रानावरती पण हे चालवू शकता. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये हे लोखंडी असल्यामुळं, पूर्ण लोखंडाचं असल्यामुळं ह्याच्यात तुटफूट आणि मेंटेनन्सचा जास्त त्रास नाही. ह्या जे कंपनी डाय देते तीन, जे मकेसाठी असते आणि सोयाबीनसाठी आणि दुसरी गोष्ट तुरीसाठी आता देते डाय, ह्या तीन डाय देते. याच्या व्यतिरिक्त कंपनीतनं आपण बनवून घ्यावं लागणार पाहिजे ती डाय, तसं आपल्याला कंपनी बनवून देईल, त्याचा चार्ज आपल्याला वेगळा द्यावा लागतं. डाय कशी बदलायची आता हे आम्ही तुम्हाला दाखवून देतो. टोपण इथं लॉक आहे, हे लॉक आतमध्ये प्रेस करायचं आणि हे उघडायचं आहे. हे उघडल्यानंतर इथं पाठीमागे एक नॉब आहे, तो फिरवून काढायचा इथं, जेणेकरून हे प्लेट काढायची आणि ह्याच्या आतमध्ये आपण डाय बसवणार आहोत. ही नॉब काढून घेतला, नंतर ही प्लेट आहे ती पुढं ओढून घ्यायची आणि वरती निघणार आहे. इथं ब्रश आहे, ब्रश काय काम करणार आहे ते आता तुम्हाला दाखवून देतो. हा प्रेस करायचा आहे आतमध्ये, प्रेस करत असताना लक्षात ठेवा, फिरवून आपल्याला नॉब हा आरपार होल असणाऱ्या ठिकाणातून निघणार आहे. ह्याला आट्या नाहीत, फक्त दाबायचं आहे, फिरवायचं आहे आणि काढायचं आहे. आता नंतर ही स्प्रिंग काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे हा स्टीलचा मधला गिअर आहे, आडवा रॉड पण स्टीलमध्ये येतं, हा रॉड पण स्टीलमध्ये आहे. आता हे काढल्यानंतर आता काय करायचं, ही आडवी खाच आहे त्या ह्यामधल्या गिअरवरती बसवून द्यायची आहे. हे बसवल्यानंतर वरती आपल्याला ही स्प्रिंग बसवायची आहे, जेणेकरून ही डाय एकदम आतमध्ये फिट बसणार आहे. नंतर हा पांढरा नॉब आणि थोडासा फिरवून हे लॉक होणार आहे. अशा प्रकारे हे लॉक झालं. नंतर आपल्याला काय करायचं, ही प्लेट बसवून द्यायची आहे. आता ही प्लेट बसवल्यानंतर आतलं वर्किंग दिसणार नाही, त्याच्यासाठी ही प्लेट उघडी ठेवतो आणि बी भरून तुम्हाला दाखवतो जागेवरती कसं वर्किंग करतं. आता आपण वरचा हा ब्रश काढून घेतलेला आहे. हे ब्रश काय करतं तर ह्या ठिकाणी आलेलं बी आत ढकलण्याचं काम करतं. हे बाजूला ठेवतोय आपण आणि तात्पुरतं तुम्हाला हे बिया कसं उचलतं हे थोडक्यात आता सोयाबीन आपण टाकलेलं आहे आतमध्ये. आता कसं फिरतं, हे साईडचं ड्रायव्हील फिरायला लागलं तर हे बियाणं जातं कसं हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. हे जवळून आम्ही दाखवतो आता. हे अशा प्रकारे बियाणं उचलायचं काम करतं, हे तुमच्या लक्षात येईल. आणि असंच फिरत राहिलं की पाठीमागं हे बियाणं जातं इथून, हे बियाणं इथून आतमध्ये पडतं आणि तसं इथून खाली आपल्याला इथं पडलेलं दिसून येतं. हे उचलून दाखवते आता तुमच्या माहितीसाठी. अशा प्रकारे हे काम करताना आपल्याला दिसून येईल.
आता याच्यामध्ये सोयाबीनच्या दोन दोन बिया उचलायचं म्हटलं तर तशा प्रकारचे आपल्याला याच्यामध्ये डाय उपलब्ध आहे, ती सुद्धा डाय आपण एका ठिकाणी दोन दोन बिया 6 इंचावरती आपण टाकू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि समोरील बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. आता व्हिडिओ तुम्हाला पूर्ण समजून सांगितलं आहे, जरी काही यामध्ये शंका असेल तर तुम्ही निश्चितच कमेंटमध्ये विचारू शकता किंवा दिलेल्या व्हॉट्सअपच्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता आणि याच्यावरती जे बी काही प्रश्न असतील ते व्हॉट्सअपवरती विचारू शकता आणि त्याच्यावरती उत्तर देण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.